नमस्कार, jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सहजरित्या उपलब्ध होणाऱ्या या तेलाचा त्रिविधी, आयुर्वेदामधली त्रिविधी म्हणजेच 2 थेंब बेंबीमध्ये म्हणजेच नाभीमध्ये, 2 थेंब नाकामध्ये आणि 2 थेंब केसांच्या मुळांना या पद्धतीने सांगितलेल्या पद्धतीने trividhi upay करा. 2 दिवसामध्ये केस गळती पूर्णपणे बंद होईल. शिवाय गेलेले केस सुद्धा याने परत येतील. एवढंच नाही तर त्वचा जी तुमची चेहऱ्यावरची आहे त्याला जर सुरकुत्या पडलेल्या असतील तर ती त्वचावरच्या सुरकुत्या सुद्धा याने निघून जातील. त्वचा उजळ होईल, केसांची भरगच्च वाढ याने होईल. दुतोंडी केसांची समस्या जर असेल तर ती सुद्धा निघून जाईल. केसांचा गुंता निघून जाईल. केसांच्या मुळाशी असणारा जो कोंडा आहे तो पूर्णपणे नष्ट होऊन जाईल. केसांची मुळे मजबूत होतील. त्याचबरोबर केसांना एक प्रकारची नैसर्गिक चमक याने येईल. तेवढंच नाही तर हेअर ड्रायर किंवा इतर जे स्टायलिंग टूल्स असतात त्याच्या उष्णतेमुळे केसाची झालेली जी झीज असते, जे नुकसान झालेलं असतं ते सुद्धा याने पूर्णपणे भरून येईल. इतका हा चमत्कारिक उपाय आहे. नाभी हा आपल्या शरीराचा सेंटर पॉईंट असतो, म्हणजेच बेंबी आपली जी असते ती सेंटर पॉईंट असते आणि इथूनच आपल्याला गर्भामध्ये आपलं पोषण झालेलं असतं. त्यामुळे या ठिकाणी जे केलेले उपाय असतात ते आपल्या सर्व शरीराला तात्काळ लागू होतात. त्याचबरोबर नाकामध्ये केलेले उपाय सुद्धा आयुर्वेदामध्ये अत्यंत महत्त्वाचे असतात आणि केसांच्या मुळांना असा trividhi upay आपण या ठिकाणी आज पाहणार आहोत. अत्यंत परिणामकारक हा उपाय आहे. तर उपाय आपल्याला झोपताना करायचा आहे. त्याच्या आधी तुम्हाला हे तेल कोणतं आहे ते मी तुम्हाला सांगतो. हे जे तेल आहे ते आहे बदाम तेल, अल्मंड ऑइल ज्याला म्हणतो आपण. हे खाण्याचं बदाम तेल आहे. या तेलामध्ये इतके चमत्कारी गुणधर्म आहेत आणि त्यामुळेच याचा इतका जबरदस्त फायदा होतो. तर याच्यामध्ये ऑलिक ॲसिड नावाचा गुणधर्म आहे जो तुमची त्वचा जी आहे ती मुलायम करतो, त्वचेचं आरोग्य सुधारतो. लिनोलेइक ॲसिड याच्यामध्ये आहे जे ओमेगा-3 फॅटी ॲसिडचा भाग आहे, जो केसाच्या नैसर्गिक वाढीसाठी सर्वोत्तम घटक आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये व्हिटॅमिन ई सुद्धा आहे जे अँटीऑक्सिडंट म्हणून काम करतं, जे त्वचावर सुरकुत्या पडलेल्या असतात त्या घालण्यासाठी म्हणजेच फ्री रेडिकलची समस्या घालण्यासाठी, त्याचबरोबर त्वचेचं आरोग्य राखण्यासाठी, केसाचं आरोग्य राखण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये असे काही खनिज आहेत आणि ॲसिड आहेत केसांच्या मुळाचं रक्ताभिसरण चांगलं करतात आणि त्यामुळं केस तुमचे चांगल्या रीतीने वाढतात, चेहऱ्यावरची त्वचा तुमची चांगली होते. असे याच्यामध्ये पाल्मिटिक ॲसिड आहे, स्टेरिक ॲसिड आहे, पाल्मिटोइक ॲसिड याच्यामध्ये आहे, त्याचबरोबर मार्गारिक ॲसिड आहे आणि बेहेनिक ॲसिड याच्यामध्ये आहे. हे सर्व घटक केसांच्या वाढीसाठी, केसामधलं नैसर्गिक मेलेनिन वाढवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, रात्रीच्या झोपताना हा उपाय करायचा आहे. बदाम तेल आपल्याला सहजरित्या आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळतं, किराणा दुकानामध्ये मिळतं आणि हे छोटीशी बॉटल जी आहे ही आपल्याला मेडिकल स्टोअरमध्ये सुद्धा ही आपल्याला सहजरित्या मिळते. ते आणायचे आहे. रात्री झोपताना 2 थेंब आपल्याला नाभीमध्ये टाकायचे आहेत. त्याचबरोबर 2 थेंब एका नाकपुडीमध्ये एक आणि एका नाकपुडीमध्ये एक अशा पद्धतीनं 2 नाकपुड्यात 2 थेंब आपल्याला हे ऑइल टाकायचं आहे. त्याचबरोबर केसांच्या मुळाशी सुद्धा हे तेल आपल्याला हलक्या हाताने या पद्धतीने लावायचे. ज्या बाजूचे केस जास्त गेलेले आहेत अशा या 2 बाजूला, ज्या बाजूचे तुमचे केस गेलेले आहेत, ज्या बाजूला जास्त केस गळतात त्या बाजूला ते ऑइल लावायचं आहे. तुम्हाला 10 ते 11 दिवस हा उपाय करायचा आहे. तुमची केस गळती पूर्णपणे बंद झालेली दिसेल. त्याचबरोबर ज्या ठिकाणचे केस तुमचे निघून गेलेले आहेत, गळलेले आहेत, त्या ठिकाणी नवीन केस तुम्हाला यायला सुरुवात होईल. इतके परिणामकारक या त्रिविधी आयुर्वेदिक उपायाचा परिणाम तुम्हाला जाणवेल आणि छोटे छोटे केस तुम्हाला त्या ठिकाणी परत आलेले दिसतील. इतका हा परिणामकारक उपाय आहे. केसाला एक वेगळी चमक देण्यासाठी, त्याचबरोबर चेहऱ्यावरच्या सुरकुत्या पूर्णपणे घालवण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा आणि परिणामकारक उपाय आहे. तुम्ही हा उपाय एकदा नक्की करून बघा आणि अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.